आज मी तुमच्यासाठी अगदी चविष्ट झणझणीत अशी पाटवडी रस्स्याची रेसिपी घेऊन आली आहे. ही पाटवडी रस्सा कसा बनवून तयार होतो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. पाटवडी रस्सा बनवण्यासाठी आपण त्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन उभे चिरलेले कांदे घेतले आहे, एक चमचा तीळ घेतला आहे, एक चमचा खसखस घेतली आहे, आलं आणि लसूण घेतला आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याला बारीक चिरून घेतला आहे मी. तीन चमचे मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे किसलेलं. हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी इथे कांदा भाजून घेणार आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा भाजून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. तव्यामध्ये थोडंसं तेल घेऊन मी याच्यावर आलं लसूण परतून घेणार आहे. त्यानंतर मी इथे खोबरं परतून घेणार आहे. ते लाल झालं आहे. त्यानंतर मी इथे खसखस आणि तीळही अशीच भाजून घेणार आहे. आपला मसाला तर इथे रेडी झाला आहे. थंड करून आपण याला मिक्सरला वाटून घेऊया. बारीक पेस्ट करायची आपल्याला. मसाला तर रेडी आहे. आता पाटवडीचं साहित्य बघूया. एक वाटी मी इथे बेसन घेतलं आहे, कोथिंबीर घेतलं आहे, चवीनुसार तिखट, हळद, हिंग घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं पाणी घालून आपण याचा गोळा मळून घेऊया. थोडंसं एक हे बघा पीठ मळून तयार झालं इथे. आता मी इथे पोळपाटाने लाटण्याला तेल लावून घेतलं आहे आणि याची एक चपाती लाटून याच्या वड्या पाडून घेणार आहोत आपण. तुम्ही इथे कुठल्याही आकाराची वडी पाडू शकतात. मी इथे डायमंड आकाराने वडी पाडून घेतली आहे, जे दिसायला खूप छान दिसते. हे बघा वडी तयार झाली आपली. आता फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे तेल घेतलं आहे कढईमध्ये. सर्वात आधी मी इथे कढीपत्ता टाकला आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकूया. थोडे परत वाटण थोडे परतून झाले की त्याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. एक चमचा मी इथे लाल तिखट घेतला आहे, एक चमचा काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे. मिक्स करून आपण घेऊया त्याला व्यवस्थित लाल रंग येईपर्यंत परतून घेऊया. हे बघा मसाला छान भाजला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण जे मसाल्याचं पाणी उरलं होतं ते घालूया. पाटवडीचा रस्सा तुम्ही घट्ट किंवा पातळ तुमच्यानुसार ठेवू शकता. आता मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. आता हा रस्सा आपण छान उकळू देऊया, जेणेकरून याला छान रंग येईल. हे बघा छान तर्री आली आहे. आता याच्यामध्ये आपण आपल्या ज्या वड्या केल्या होत्या त्या टाकूया आणि याला व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत.
झाकण ठेवून मी व्यवस्थित याला शिजवून घेतलं आहे आणि खाण्यासाठी अगदी तयार आहे हा पाटवडी रस्सा. तुम्ही याला भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात, खूप छान लागतं. बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतं. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.